नाही का बिबट्यापासून संरक्षण कसं करायचं स्वतःचं. ॲक्च्युली माझ्यासोबत हे घडलेलं आहे. आता हे बघा, हे जे तुम्ही वावर बघताय ना guys, hey guys, welcome to my new vlogs. Guys, आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते फक्त व्यवस्थित ऐका. म्हणजे बऱ्याचशा लोकांना आहे ना ही गोष्ट माहिती नाही आहे का बिबट्यापासून संरक्षण कसं करायचं स्वतःचं. ॲक्च्युली माझ्यासोबत हे घडलेलं आहे. आता हे बघा, हे जे तुम्ही वावर बघताय ना गाईज, हे पूर्ण वावर, हे वरचं वावर आहे आणि त्याच्यावरती तिकडं खाली ते खालचं वावर नाही का. तर या दोन्ही वावरात आहे ना 2 वर्षापूर्वी पूर्ण मका लावलेली होती आणि ती मका मिनिमम आहे ना माझ्या हिशोबाने माझ्या हाईटच्या पण वरती होती अशी एवढी. आणि नेमकं हे वावर मी तेव्हा करायला घेतलेलं होतं नाही का. तर इथं पाणी वगैरे भरायला यायचं सकाळी पहाटे 5 वाजता. तर हे बघा, ह्या कोपऱ्यापासून तर मी काहीतरी हे बघा तुम्हाला दाखवतो, हे इथे एक टाकी आहे, हां इथपर्यंत माझं पाणी भरून झालेलं होतं नाही का. आणि हर एक बाराला आहे ना मी टायमिंग लावायचो, नेमकं म्हणजे भरलं आहे किंवा नाही भरलं आहे मला डायरेक्ट टायमिंग कळायचं नाही का. तर नेमकं नाही ह्या बाराला आहे ना गाईज मी टायमिंग लावायचं विसरून गेलो आणि म्हटलं चला आता बघा होतं लागेल आपल्याला बारं भरलं आहे किंवा नाही भरलेलं आहे. तर मी बारं भरलं आहे का नाही भरलं आहे त्या बघण्यासाठी मधी गेलो आणि बिबट्या तिथं पाणी पित होता. आणि अंतर किती असेल माहिती आहे का आमच्या दोघांचं? हे बघा, हे झाड ते मी म्हणजे मोजून एक हां 2 मीटरचं अंतर असेल दोघांचं आमचं, 2च मीटरचं. मी अशी मका साईडला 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 करून गेलो तिथं, तो पाणी पिऊ राहिला, त्याची जीभ अशी बाहेर, तो माझ्याकडं बघतोय, मी त्याच्याकडं बघतोय. मला आहे ना कोणतरी सांगितलं होतं ॲक्च्युली का जर असं काही जर जनावर वगैरे जर दिसलं तुला तर काय करायचं, दोन्ही हात जे असते ना आपले असे स्ट्रेट वर करायचे, जेणेकरून त्याला काय वाटतं का हे जे समोरचं आहे हे माझ्यापेक्षा मोठं जनावर आहे, हे माझ्यापेक्षा मोठं जनावर आहे, तर ते आपल्यावर जंप मारायच्या ऐवजी ना म्हणजे विचार करतं 4 टाईम का नको हे आपल्यापेक्षा मोठं जनावर आहे तर आपला जीव वगैरे घेईल. तर ही गोष्ट लक्षात ठेवायचं काही मिनिमम आहे ना असे दोन्ही पण हात जे असते असे स्ट्रेट वर करायचे आणि सरळ उभं राहायचं, शांत उभं राहायचं. लोकं खूप चुकी करते नाही का, काय करते असं बघितलं का पळते, आणि त्याला आपण जर अशी पाठ जर दाखवली ना, समजा माझ्या पाठीमागून पळतोय तो आणि त्याला आपण पाठ दाखवली ना तर तो हमला करायला बघतो लगेच आपल्या, डायरेक्टली असा हमला करायला नाही का. तर त्याला पाठ पण नाही दाखवायची, स्ट्रेट असं त्याच्यासमोर उभं राहायचं, शांत राहायचं फक्त त्या टायमाला तेवढं शांततेने आपण विचार पण केला पाहिजे, नाही तर बरेचसे लोक लयच ओरडते, ओरडायचं पण नाही, ओरडल्याने काय होतं तो अजून हमला करायला बघतो आपल्याकडे. तर मी असं कमीत कमी माझ्या हिशोबाने 1 मिनटं किंवा 30 सेकंदासाठी असंच उभं कंटिन्यू कंटिन्यू असं उभा, तो माझ्याकडं बघतोय, त्याची एक जीभ बाहेर नाही का अशी पाणी पित होता तो, अशी जीभ बाहेर, तो माझ्याकडं बघतोय, मी त्याच्याकडं बघतोय.
त्यांनी ना गाईज फक्त एक 2 ते 3 सेकंदासाठी माझ्या हिशोबाने त्याचं जे तोंड होतं का फक्त असं मागं फिरवलं, म्हणजे तिकडं माझ्याकडनं करता पाठीमागं फिरवलं. आणि त्या पिरियडला मी ना एवढ्या स्पीडनी पळालो ना, एवढ्या स्पीडनी गाईज, खतरनाक. हे बघा, हे जे दिसतंय का तुम्हाला, हे विटा वगैरे, हे विटा नव्हत्या पहिले अगोदर, फक्त ही अशी तार होती नाही काही. या तारी खालून मी पळालो होतो. माझ्या हिशोबाने 30 सेकंदाच्या आत मी माझ्या गोडाऊन जवळ होतो डायरेक्ट. आपल्या गोडाऊन जवळ आहे ना शेजारी तिथे एक बेंच, डायरेक्ट त्या बेंचपाशी जाऊन बसलो. तिथं जाऊन बसलो, फुल धडधड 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 माझी हो राहिली नाही का, घाबरलो तो खूप होतो, कारण असं बिबट्या वगैरे मी फर्स्ट टाईम असं बघितलं नाही का समोरासमोर, किती डेंजर असतो तो एकदम असं म्हणजे मांजरी वगैरे आणि दिसतो, बट त्याची हाईट वगैरे नाही का. तिथं जाऊन बसलो तेव्हा मग सर्व लोकांना जमा वगैरे केलं, त्यांना सांगितलं असं असं आलं. मग तो काय माहिती कुठे गेला नाही का. त्यानंतर आम्ही दिवसभर इथं ह्याच मक्यामध्ये दिवसभर आम्ही खतं टाकत होतो आणि मोठा कमीत कमी 20 ते 30 फुटापर्यंत असं मोठा बांबू घेतला, अशी मका साईडला करायचो आम्ही आणि खत टाकायचो नाही का. दिवसभर आम्ही खत टाकलं गाईज, बट आम्हाला दिवसभर तो तिथं नाही दिसला, दिसलाच नाही. आणि खताचे जे काही गोण्या वगैरे ज्या उरलेल्या होत्या आपल्या, त्या गोण्या वगैरे आपण ठेवायला गेलो, ठेवून झाल्या आणि मी चाललो होतो मग आपल्या घरी. आता हे बघा, हा जो हे कंपाऊंड आहे इथं झाडांचं पण आणि तारीचं कंपाऊंड पण आहे, आणि तिथं त्या साईडला रस्ता आहे असं नाही का जाण्यासाठी, डांबरी रस्ता आहे. तर मी चाललोच होतो आणि तिथं जो खांब आहे का तुम्हाला दिसत असेल माझ्या पाठीमागं, तो जो खांब आहे ना त्या खांबापासून तो म्हणजे इथून याच वावरातून त्या साईडला उडी मारली त्यांनी संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान. म्हणजे तो दिवसभर इथंच होता, बट आपल्याला नाही दिसला. आणि जेव्हा आम्ही मका, जेव्हा इथली जी इथं जी मका होती ती मका जेव्हा कापली तर कमीत कमी आम्हाला 4 ते 5 कुत्रे भेटले होते. म्हणजे त्यांनी एवढे कुत्रे पाळवले होते. गाईज माझं म्हणणं एवढंच आहे, जर तुम्हाला जर असं बिबट्या वगैरे जर काही दिसला तर अजिबात घाबरू वगैरे नका, शांतचित्तेने उभे राहायचं आपले दोन्ही पण हात वर करून. गाईज जर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, जय महाकाल.